नमस्कार मित्रांनो, आणि मी तुम्हाला घेऊन जात आहे आज Buldhana जिल्ह्यातील लोणार सरोवर पाहण्यासाठी. तर आपण पोहोचलो आहोत आता लोणार सरोवर. मित्रांनो, बघू शकता वरचा कुंड, इथून पाणी कसं पडते बघा खाली. इथं लोक पहिले आंघोळ बिंघोळ बी करत जात, आता आंघोळ वगैरे बंद केलेली आहे इथे. आता आंघोळ नाही, आता बंद केलेली आहे. तर आता तुम्हाला बघू शकता हे पाणी हे सरळ खाली जातं, खाली आपल्या तळ्याजवळ. बघा ही बाजूची वास्तू वगैरे किती एक नंबर आहे ही वास्तू वगैरे. लोणार सरोवर हे 50,000 वर्षापूर्वी तयार झालेलं आहे. जगात खूप अप्रतिम आहे हे लोणार सरोवर. आता मी तुम्हाला घेऊन चाललो आहे सरोवराकडे. जंगलातून जावं लागतं, रस्ताही कडेकपारीतून आहे, पण जसजसं खाली जातो तर तसं सरोवर अजूनच भव्य दिसायला लागतं आपल्याला. हिरवाई, पक्ष्यां, खूप खतरनाक दाट जंगल आहे बघा, खूप खतरनाक जंगल आहे. खूप भीती बी वाटत आहे. आणि इथलचे लोक तर सांगतात इकडं खूप डेंजर वातावरण आहे म्हणून. आता बघा आलो आहे, हे बघा हे मधातून पाणी किती भारी जात आहे. पाणी बघा, हे बी एका कुंडाचंच पाणी येत आहे, जे चाललं नाही हे पाणी, हे पाणी पण हे बघा पाणी हे जात आहे तिकडं तळ्याकडं चाललं आहे. एक खालचे खाली पण एक कुंड आहे, तिकडून चाललं आहे पाणी.
मामा किती दूर आहे अजून?
पाणी 2 मिनिटाचा रस्ता देवीला जायला 20 मिनिटं लागतील.
बरं.
मामाला विचारलं आहे आपण किती दूर आहे म्हणून. मामा फक्त म्हणतात आता 2च मिनिटाचा रस्ता आहे. हे इथं मामा वगैरे राहतात. तर चला आता मित्रांनो, आता आलो आहे आम्ही, आता सरोवराजवळ आलो आहे बघा. हे बघा, हे ते लोणार सरोवराचं पाणी बघा, बघा किती सुंदर दिसतंय.
नियोजनबद्ध कार्यक्रम आहे.
या पाण्याची खासियत म्हणजे अशी आहे मित्रांनो, यामध्ये मीठ आणि क्षार आहेत, म्हणून हे साधं तलाव नाही
बोटिंग करायसाठी आतमध्ये कचराच नसतो या लोकांना.
तर एक वैज्ञानिक चमत्कार बी आहे. तळ्याभोवती तुम्हाला काही प्राचीन मंदिरं पण आणि जुनी शिल्पही पाहायला मिळतात. इकडे उभं राहून निसर्गाची ताकद, इतिहास आणि शांतता तिन्हींचा अनुभव तुम्हाला एकाच वेळी घेता येतो.